आज मी विदर्भ पद्धतीची मुगाची डाळीची खिचडी, बेसन आणि तेल मिरची ही रेसिपी दाखवत आहे. मुगाची डाळ आणि तांदूळ, दोन वाटे तांदूळ, अर्ध वाटी मुगाची डाळ अशी धुतली, हळद मीठ घातलं, त्याच्यात साजूक तूप घातलं. आता चार शिट्ट्या करून घेते. इथे बेसनासाठी मी कढईत दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आपण मोहरी मोहरी तडतडली का आपण जिरं घालूया. जिरं झालं की आपण याच्यात लसण घालूया. लसण झालं, लसण थोडासा गुलाबी झाला, लसण थोडासा गुलाबी झाला की मग आपण त्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, आता हिरवी मिरची थोडीशी फ्राय होऊ द्यायचं. टोमॅटो हे सगळं झालं. आता आपण याच्यात हिंग घातलं, कढीपत्ता घातलेला आहे. आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर, पाणी आणि मीठ घालून घेऊया. कोथिंबीर आता याच्यात आपण छान हे फ्राय झालं. आता याच्यात आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊया. आता आपण एक ग्लास पाणी घालून घेऊया याच्यात. आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ, कोणाला कमी लागते कोणाला जास्त लागते ते तुम्ही तुमच्या पद्धतीने घालू शकता. मीठ घालायचं. त्यानंतर मी इकडे बेसन कालवून घेतलेलं आहे पाण्यात, कारण काय डायरेक्ट घातलं तर थोडं गाठी वगैरे व्हायची शक्यता असते, ते चांगलं नाही लागत चवीला. असं एकदम छान नवीन करणाऱ्यांसाठी ही चांगली टिप्स आहे. असं कालवायचं आणि याच्यात घालायचं. याच्यात घालता वेळेस आपण हा आपला सराटा छान हलवत राहायचा. आता हे मी छान शिजवून घेणार आहे दहा मिनिट, छान शिजलं पाहिजे ते. हे आपलं बेसन तयार आहे. असं पातळ असते कारण आपण आता खिचडी बरोबर खाणार म्हणून घट्ट नाही करता येत. अजून वरतून थोडीशी मी कोथिंबीर घालणार आहे. अप्रतिम अशी चवीला झालेला आहे, चटक. हां, आता आपण हे तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यात थोडीशी मोहरी टाकून बघू तडतडते का, म्हणजे तापलं का. हो, चांगलं तापलेलं आहे. आता आपण याच्यात मोहरी घालणार आहे, याच्यात आपण जिरं घालणार आहे, याच्यात आपण लसण घालणार आहे. बारीक छान तुकडे केलेले आहेत लसणाचे. आता तो लसण छान गुलाबी होऊ द्यायचा. तोपर्यंत आपण याच्यात थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ घालून घेऊ. मीठ घातल्याच्या नंतर आपण याच्यात लाल मिरचीचे तुकडे घालणार आहे आणि लाल मिरचीचे तुकडे घातल्या घातल्या गॅस बंद करायचा, म्हणजे मिरच्या तळ. आता मी डिश दाखवते तुम्हाला. ही तयार आहे आपली विदर्भ पद्धतीची मुगाच्या सालीच्या मुगाच्या डाळीची खिचडी.